Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं परत एकदा स्वागत करते माझ्या चॅनलवर. आज आपण करणार आहोत विदर्भ आणि मराठवाड्याची स्पेशालिटी shevchibhaji, अगदी झणझणीत आणि मसालेदार. तुम्हाला तेच तेच खाऊन बोर झालं असेल आणि मसाल्याच्या भाजीतसुद्धा तुम्हाला काही नवीन हवं असेल तर तुम्ही ही नक्कीच रेसिपी ट्राय करू शकता. अत्यंत इझी अशी रेसिपी आहे. फक्त घरी भाजीचे shev आणून ठेवायचे, तुम्ही हवं तेव्हा ही भाजी करू शकता. त्यासाठी मी तेलात मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. मोहरी जिरं छान तडतडलं की त्याच्यात आपण कांदे आणि खोबऱ्याचा मसाला घालणार आहोत. त्याची डिटेल रेसिपी मी एकदा वांग्याच्या भाजीसोबत शेअर केलेली आहे, ती मी इथे कुठेतरी आय बटनवर टाकून देईल. आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटायला लागलं की याच्यात आपण तिखट हळद आणि हिंग घालून घेणार आहोत आणि ते छान परतून झालं की आपल्याला याच्यात पाणी सोडायचं आहे. मी इथे गरम पाणी घातलेलं आहे, त्यामुळे काय होतं रश्श्याला छान तरी सुटते आणि लवकर जे आपलं पाणी आहे म्हणजे रस्सा आहे तोही शिजतो. घरी पाहुणे येणार असतील आणि कोणासाठी तुम्ही हे सर्व करणार असाल तर वेळेवर त्यात shev ॲड करायचे, कारण shev जर तुम्ही आधीच घातले तर ते मग पूर्ण त्याच्यातमध्ये डिझॉल्व्ह होऊन जातील. सो ज्यावेळेस तुम्ही कोणाला सर्व करत असाल किंवा तुम्हाला ज्या क्षणी ती खायची आहे त्याच्या पाच ते दहा मिनिट आधी तुम्ही त्याच्यात shev ॲड करायचे आणि मग आपली पाच ते दहा मिनिट भाजी तुम्ही थोडीशी उकळत ठेवली की मग भाजी आपली एकदम रेडी होते. तुम्ही बघत असाल किती सुंदर आपल्या रश्श्याला रंग आलेला आहे. या स्टेजला मी याच्यात मीठ घातलेलं आहे आणि मी याच्यात माझ्या घरी बनवलेले काळा मसालाच म्हणजे गरम मसाला आणि गोडा मसाला घालून घेणार आहे. मी गोडा मसाल्याची म्हणजेच लाल मसाल्याची रेसिपी ही नुकतीच शेअर केलेली आहे. तुम्हाला जर याची रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही माझं चॅनल नक्कीच चेकआउट करू शकता. नक्की बघा, खूप इझी पद्धतीने तुम्ही घरच्या घरी मसाले बनवू शकता. बघा किती सुंदर आपल्या रश्श्याला रंग आलेला आहे. आपली भाजी ऑलमोस्ट रेडी आहे. आता मी लगेच खाणार आहे, त्याच्यामुळे मी आताच shev ॲड केलेले आहेत. shev घातल्यामुळे आपल्याला एक पाच ते दहा मिनिट ह्याला उकळू द्यायचं आहे आणि आपली भाजी रेडी आहे. तुम्ही बघत असाल माझे shev थोडेसे जाड आहेत, याच्यातनं बारीक शेवसुद्धा येतात. जर बारीक असेल तर पाच मिनिटातच तुमची भाजी रेडी होईल. छान भरपूर कोथिंबीर घालायची आणि आपली भाजी एकदम रेडी आहे. ही तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत तो आहा हा खूपच छान लागते. कांद्यासोबत आणि लिंबूच्या फोडीसोबत नक्की खाऊन बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझं चॅनल सबस्क्राईब करा, खूप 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 शेअर करा, खूप खूप लाईक करा. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय. पण हो, सबस्क्राईब आणि लाईक केल्याशिवाय जायचं नाही बरं का. <laughs> पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.